जगात A1 जोडी शशी आणि रितूची.
साबणाची
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी बेल वाजवायला विसरू नका.
असं वाटलं की मग मी साबणाची ऍड करायला लागली.
आज नवऱ्याला ना मी भाकरी तव्यात टाकायला शिकवणार आहे. डायरेक्ट हात असा घाला की थांबा. हां हां, जातोय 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 जातोय, गेला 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 गेला, हां गेला गेला, हां त्याच्यात व्यवस्थित.
तसं जात नाही. आता डायरेक्ट टाकू.
अरे संसार संसार चटका लागतोय ना.
परतू परतू.
हां हां, थांबा, झाले. Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर टायटल थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असणार, तर आज मी जवळपास एक वर्षानंतर अगदी हौशेने मस्त अशा अळूवड्या बनवते. तर कोकणातून सासूबाईंनी अळू पाठवून दिलेला आहे. तर गेल्या वर्षी एक अनुभव जो आलेला त्यामुळे वर्षभर अळूवडीच बनवली नाही, कारण मम्मी खूप घाबरली होती आणि आजही अळूवडी बनवताना तिच्या मनात भीतीच होती. पण पुढे तुम्हाला बघायला भेटेल व्हिडिओमध्ये. तर अळूवडीसाठी काय काय लागतं ते बघा. तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, मी या पद्धतीने बनवते. तर अळूची पानं जी आहेत ना, मी थोडं पाण्यामध्ये आगळ म्हणजे कोकमाचं जे पाणी असतं ना ते घालून त्यामध्ये अळूची पानं जी आहेत ती ठेवली होती, जेणेकरून त्याला खाज येणार नाही. इथे बेसन घेतलेलं आहे आणि थोडंसंच मी ना खोबरं जे डेसिकेटेड कोकोनट आहे ना ते घातले, म्हणजे अळूवडी छान अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत होईल. थोडंसंच, हे ऑप्शनल आहे, नसेल आवडत नाही घातलं तरीही चालेल. अगदी नुसतं हळद मीठ आणि मसाला घालून देखील अळूवडी बनवता येते. तर यामध्ये लाल तिखट, थोडासा कोल्हापुरी मसाला घातलेला आहे, आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, चिंचेचा कोळ आणि हिंग, हळद, तीळ घातलेले आहेत, थोडासा ओवा घातलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे. तर व्हॉइस ओव्हर नंतर देते, आधी व्हिडिओ मी शूट करते, त्यामुळे पटकन थोडा सिक्वेन्स मागे पुढे होतो, त्यामुळे जरा लक्षात घ्या. तर चिंचेचा कोळ जरा जास्त घालायचा, म्हणजे अळूवडी काय आंबट होत नाही पण चवीला छान होते, शिवाय अळूला अजिबात खाज येत नाही. तर हळद, हिंग, तीळ आणि यामध्ये मीठ घातलेलं आहे, चिंचेचा कोळ घातलेला आहे. तर चिंच आणि गूळ याचं असं ते मिश्रण आहे, चटणी केल्यासारखं. थोडंसं नकळत तुमच्याकडे असं नसेल, चिंचेचा नुसता कोळ असेल, थोडासा नकळत गुळाचा जरी खडा टाकला ना तरी चव छान लागते. तो सोडाबिडा काहीच घातलेला नाही आहे. बरेच लोक यामध्ये तांदळाचे पीठ घालतात, थोडंसं सोडा घालतात, पण मी ते फक्त बेसन वापरलेलं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ छान असं सैलसर करून घ्यायचं.
तर खूपही घट्ट पीठ करायचं नाही अजिबात, सैलसरच पीठ करायचं. तर एकदमही पातळ भाज्यासारखं करायचं नाही, एकदमही घट्ट करायचं नाही. तर दाखवते त्या पद्धतीने छान पीठ असं सैलसर करून घ्यायचं. अळूवडी खूप छान होते, नक्की ट्राय करून बघा. तर इतकं तामझाम करायला वेळ नसेल ना तर नुसतं हळद, मीठ आणि तिखट आणि बेसन एवढं जरी घालून झटपट अळूवडी केली ना तरीही चालते. यामध्ये थोडे जे धने असतात ना अख्खे, ते दरदरीत असे कुटून घातले ना तरी छान लागतात. पीठ तरी छान भिजवून झालेलं आहे. तर सकाळी सकाळी ना अळूवडीचा काय म्हणतात त्याला बेत केलेला आहे, कारण दुपारी यायला उशीर होतो. तर आत्ता जर अळूवडी म्हणजे तयारी करून गेले ना तर दुपारी आल्यानंतर फक्त फ्राय केलं तरीही चालतात. तर इडली वगैरे बनवलेली ना नाश्त्यासाठी, तर तेच इडलीचं पात्र आहे, त्याच पात्रामध्ये अळूवडी वाफवून घेणार आहे. तर अळूची जी पानं आहेत धुवून स्वच्छ निथळून घेतलेली आहेत. आता त्याचा जो देठ आहे तो काढून घ्यायचा, नाहीतर मग अळूवडी अशी फोल्ड करता येत नाही, म्हणजे जी गुंडाळी आपण करतो ना त्यामध्ये प्रॉब्लेम येतो. तर अळूवडी करताना अगदी व्यवस्थित होण्यासाठी खूप साऱ्या टिप्स आहेत. तर एक ट्रे घेतला आहे, त्यामध्ये अळूची पानं अशी व्यवस्थित हे करून घेते. तर हे बघा, आणखी एक म्हणजे ज्या शिरा अशा वर आलेल्या असतात ना पानाला, तर लाटण्याने ना अशा लाटून घ्यायच्या. यापूर्वी एकदा दोनदा मी ही टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, जुना व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. जसे मी सांगितलं, गेल्या वर्षी अळूची वडी बनवल्यानंतर ना मम्मीला खूप त्रास झालेला, 15 दिवस तिला काही खाता येत नव्हतं, इतके तोंडात तिचे काटे आलेले, फोड आलेले, कारण त्या अळूला खूप खाज होती. तर आता अळूचा सीझन आहे, या सीझनमध्ये खूप अळू येतं, पण म्हणजे खाजवं अळू किंवा जोपर्यंत माहिती नसते आपल्याला, माहिती करून घेतल्याशिवाय खायचं नाही. जास्त प्रमाणात त्यामध्ये ना आगळ म्हणजे कोकमं वगैरे वापरायची किंवा चिंचेचा तरी वापर करायचा, जेणेकरून त्याची खाज वगैरे निघून जाईल. आणि जरी अळूवडी खाताना खाज आली तर जे साजूक तूप असतं, म्हणजे गावठी तूप किंवा गाईचं तूप, ते एखादा चमचा असं खायचं, म्हणजे गवगव कमी होते, खाज कमी येते, असं मला माझ्या एका सबस्क्रायबरनेच कमेंट करून सांगितलेलं. कारण गेल्या वर्षी हा अनुभव जो शेअर केलेला मी सगळ्यांसोबत, त्यावेळेस ते सजेशन कमेंटमध्ये मला आलेले. तर नक्की ट्राय करून बघा, कारण बऱ्याच जणांच्या अनुभवाचे बोल असतात, हरकत नाही काय, कारण वेगळं तर काही सांगितलेलं नाही आहे.
तर एक मोठं पान ठेवलेलं आहे, त्याच्यावर पीठ असं पसरून लावायचं. खूप असे एकदमही इतकं पातळ लावायचं नाही की फक्त पानच दिसतील, आणि इतकंही घट्ट लावायचं नाही की ते पीठ सगळं लागेल. तर दाखवते त्या पद्धतीने एकमेकावर पानं ठेवून छान असं त्याला पीठ सगळं पसरून घ्यायचं आहे. तर एकमेकावर तीन पानांची गुंडाळी करून अळूवडी बनवते. तर आज अळूवडी बनवताना ना मम्मीची भारी कमेंट्री सुरू होती. तर आम्ही जणू काय क्रिकेटच्या मैदानात आहोत आणि मम्मी ते नाही का कमेंट्री करतात, आता ही व्यक्ती बॉलिंग करते, ही बॅटिंग करते, असं मम्मी आज छान अशी मूडमध्ये होती. आणि बरं वाटतं कुटुंबाने असं हसत खेळत असेल तर. दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, पण प्रत्येक वेळेस दुःख गात बसण्यापेक्षा आनंद साजरा केला तर आयुष्य जगणं सोपं होतं. तर हे बघा दाखवते त्या पद्धतीने तीन पानं एकमेकावर ठेवून व्यवस्थित पीठ लावून घेतले आणि कडा अशी आतमध्ये घेतले, म्हणजे फोल्ड केले. तर ही एक पद्धत आहे. आणखी दुसरी म्हणजे पानं उलटसुलट अशी करून देखील करता येतं. आणि हे ना रोल करताना व्यवस्थित आतल्या बाजूने छान व्यवस्थित घट्ट फोल्ड करायचं. हलकेवर जर केलं ना तर वडी अशी सुटल्यासारखी होते. दाखवते त्या पद्धतीने. हे बघा छान असं दाबून मस्त रोल झालेला आहे. तर पानं मोठी होती त्यामुळे मी एकाचे दोन असं कट केलेलं आहे. तर हे बघा एक रोल तरी तयार झालेला आहे. तर पीठ भरपूर लागतं याला, पानं मी जास्त धुतली होती, पण जेवढं पीठ भिजवलं होतं ना तितक्या पिठामध्ये बसतील तितकीच म्हणजे वड्या बनवणार आहे. तर या वड्या अशा वाफवून अगदी 8 दिवस फ्रीजमध्ये राहू शकतात, पण अळूवड्या सगळ्यांनाच इतक्या आवडतात की त्या 8 दिवस काय राहत नाहीत, एका दिवसातच संपतात आणि राहिल्याच तर दुसऱ्या दिवशी. तर असं ऐन टायमाला करून लहान मुलं असतील, बऱ्याच मुलांना आवडतात असे, तर असंही करू शकता. तयार करून ठेवायचे. मग डीप फ्राय, शालो फ्राय हे ज्याची त्याची आपली आपली आवड असते. तर मगाशी जसं मी दाखवलं ती एक पद्धत होती, एकसारखी एकमेकावर पानं ठेवायची. आणि आता बघा एक पान या दिशेने ठेवलं तर एक पान त्या दिशेने, अशा पद्धतीने देखील अगदी व्यवस्थित म्हणजे ती गुंडाळी करता येते आणि सगळी वडी अगदी इवन व्यवस्थित म्हणजे छान गुंडाळी होते त्याची, रोल छान होतो त्याचा. तर बघा ही 3 पानं आणि ती 3 पानं यामध्ये सगळं पीठ संपलं. तर सकाळी स्वयंपाकही करायचा असतो, तर सांबार केलेलं तेच आमटीसाठी म्हणून होईल. तर शिल्लक सांबार राहिलं ना त्याला लसणाची वगैरे फोडणी द्यायची आणि आपली चटणी म्हणजेच मसाला टाकायचा फोडणीला, कढीपत्ता टाकायचा, म्हणजे फोडणीची डाळ तयार होते. किंवा सांबार असंच जरी खाल्लं तरी चालतं, पण मी ऑप्शन सांगते.
मिस्टर होडावडेकर मिसेस होडावडेकर संग काम करत आहेत.
तुम्ही जरूर व्हिडिओ पहा. आणि नवरा असावा तर असा खरोखर बायकोवरती प्रेम करणारा, बायकोला मदत करणारा, बायकोची काळजी घेणारा, जगात A1 जोडी शशी आणि रितूची.
हम्म. साबणाची.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी बेलायटन वाजवायला विसरू नका.
असं वाटलं की मम्मी साबणाची ऍड करायला लागली.
तर तुम्ही बघितलेलं आहे. <laughs> तर एकमेकांना अशी मदत केली तर बरं पडतं. तर ज्या ज्या वेळेस शक्य असतं शशी मला मदत करतात, नाही असं नाही. फक्त एवढंच आहे की सगळ्या गोष्टी त्यांच्या मूडवर असतात. पण असं एकमेकांना सांभाळून आणि समजून घेणं हाच तर खरा संसार आहे. तर अगदीच काही नाही त्यापेक्षा मदत करतात ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तर इकडे मी अळूवडीची तयारी करत होते, कारण दुपारी यायला उशीर होतो, मग वेळ भेटत नाही. मग सगळा स्वयंपाक सकाळी करून गेले ना तो दुपारी येऊन तितका ताण कमी पडतो. मग मम्मी पप्पांना वाट बघत बसायची काही गरज नाही. म्हणजे पप्पा तरी जेवून घेतात, मम्मी कधी कधी एकटीला कंटाळा येतो म्हणून माझी वाट बघत बसते. तर हे बघा, इडली पात्रामध्ये पाणी होतंच. तर इडलीचा जो साचा आहे त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि हे रोल त्याच्यावर ठेवलेत आणि एक 10 ते 15 मिनटासाठी छान वाफवून घ्यायचं. तिकडे शशी मला पालक चिरून देत होते, कारण पालकची मूगडाळ घालून भाजी करणार आहे.
एवढे एवढे करून भाकरी कर.
थोडं थोडं सगळं शिकवते. तर आज नवऱ्याला ना मी भाकरी तव्यात टाकायला शिकवणार आहे. तर मी थापली आहे ती का आता टाकायला शिकवते. या लोक आधी थापतात आणि मग तव्यात टाकतात. हे बघा, हे असं हे खाली हात घालायचं बघा, असं थांबा दाखवते. हे असं घ्यायचं आणि ह्याच्यावर उलटी करायची.
नवऱ्याला भाकरी शिकवते म्हणजे काय तर गुड न्यूज असणार ना.
अगं ग ग
ग ग.
डायरेक्ट हात असा घाला की थांबा. हां हां, जातोय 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 जातोय, गेला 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 गेला, हां गेला गेला, हां त्याच्यात व्यवस्थित.
तसं जात नाही. हा, आता डायरेक्ट टाकू.
अगं ग ग ग
काय केले
not bad. तर पहिलाच प्रयत्न आहे, ठीक आहे, अगदी काय वाईट नाही. पाणी लावायचं ह्याला, पाणी लावायचं, लावताय का?
जरा फुटली. ला.
असं घ्यायचं.
आळस.
तर नवऱ्याने बायकोला मदत केली म्हणजे लगेचच काय तो बायकोचा बैल होत नाही, हे प्रत्येकाच्या विचारसरणीवर आहे. जर बायको नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून काम करू शकते घरचंही आणि बाहेरचंही, मग घरच्या कामामध्ये किंवा स्वयंपाकघरात जर नवऱ्याने मदत केली तर काहीच हरकत नाही. शिकलेलं कधीही वाया जात नाही. आणि फक्त बायकोलाच असं नाही तर जी मुलं मोठी असतील, समजूत म्हणजे समजणारी असतील, आईला मदत करू शकतात, बहिणीला मदत करू शकतात. गरज आहे ती विचार बदलण्याची. विचार बदलले की सगळं व्यवस्थित होतं.
जा की, जा की तिकडे
नाही का?
एक एक मला
नको आहे.
जा.
वाटलं तुम्ही अशी टाकली ना तर मला वाटलं भाकरी फुगणार नाही.
अरे जा की, जा जा की शशी, जा की, म्हणजे तेवढंच आहे.
तर नवऱ्याने पहिल्यांदा जरी भाकरी टाकली तरी भाकरी फुगायची तशी फुगली.
फिरू काय?
थांबा, हातावर वाफ येईल.
फुगली भाकरी आणि भाकरीतली हवा पटकन गेली. अरे संसार संसार चटका लागतोय ना.
परतू परतू.
झाली. मला वाटलं पहिली भाकरी गेली वाटतं कामात ना.
असं कसं?
नवऱ्याला शिकवली भाकरी.
बाकी स्वयंपाक आणि अळूवडी वगैरे वाफवून गेली होते आणि मेडिकलमधून दुपारी आल्यानंतर अळूवडी फ्राय करताना, भजी करतानाचा व्हिडिओ बनवला होता, पण चुकून माझ्याकडून ती क्लिप डिलीट झाली, त्याबद्दल सॉरी. नेक्स्ट टाईम पुन्हा मी अळूवडी फ्राय करतानाचा व्हिडिओ बनवेन. खूप छान व्हिडिओ होता, दोघांनी मिळून आम्ही खूप छान विचार मांडले होते आणि नेमकं असंच होतं. छान छान व्हिडिओ असतात आणि कसे काय डिलीट होतात माहीत नाही. बघा, देवाच्या नावाला खरंच धन्यवाद, इतकं उत्तमातलं उत्तम अन्न परमेश्वर आम्हाला रोज आणि रोज देत असतो. तर मम्मी गेल्या वर्षी अळूवडी केलेली भीती मनात बसलेली, चवीला खरंच छान झालेली की नाही मम्मी ती पण
चवीला झालेलं पण इतका खाज सुटली का नाही, 15 दिवस माझ्यातून गेले नाही.
<laughs> 15 दिवस मम्मी विसरली नाही.
तुम्ही पण आळूवडी करताना चेक करून करा, कारण आता आळूचा सीझन आहे, त्याच्यामुळे कसलं पण आळू खाऊ नका, चांगला खावा, उत्तम खावा.
<laughs>
ही रान भाजी आहे, खाणं गरजेचं आहे.
आणि नाही पण जरी अळूवडी खाताना खवखवलं ना तरी साजूक तूप जे असतं, गावठी तूप, ते खायचं म्हणे मम्मी, खाज कमी येते. मला कमेंट केलेली कोणीतरी. कशी झाली अळूवडी?
खूप छान झाल्या.
तरी बघा
आणि हे बघा, हा भजा आहे, भजा भजा
मिरची भाजा. तर आज उलटच झालेलं आहे.
कसला भजा.
तर आज शशी अळूवडी खात नाहीत, मग त्यांच्यासाठी बघा एवढं म्हणजे उठाठेव एवढी करून ना भजी केली, मिरची भजी, पण शशींना अळूवडी इतकी आवडली तर ते जेवण सोडून अळूवडीच खात आहेत.
खरंच खूप आवडलं आणि खरंच चांगलं झालंय. शक्यतो नाही मी अळूवडी वगैरे कधी खात, पण आवडली म्हणून.
बरं, कोकणी भाषेत मध्ये तू.
नको.
तुमका आवडणार नाही ना अळूवडी,
माका काय आवडणार नाही, पण आता या तोंडात टाकल्यावर जरा खरोखरच आवडला.
पण आता आवडली. आवडला, आवडली वडी असा ती, वडा नाही. आशू ये चल. आशा आहे तुम्हाला अळूवडीची रेसिपी, आमचा अनुभव आणि बोलणं, विचार आवडला असेल तर प्रत्येकाने नवरा बायकोनी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे, एकमेकांना मदत केली पाहिजे. या छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत, विचार आहेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची धडपड असते. आशा आहे तुम्हाला आवडत असेल. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, नव्या विचारांसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. आजचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.